काही दिवसातच महाराष्ट्र शासनाच्या वतीने पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. याकरिता दर्यापूर या ग्रामीण भागामधील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात पोलीस भरतीकरिता सराव करत आहेत. गेल्या 2 वर्षांपासून हजारो विद्यार्थी पोलीस भरतीकरिता सराव करत आहेत, परंतु शासनाच्या वतीने लाखो रुपये खर्च करून विद्यार्थ्यांकरिता क्रीडा संकुलन उभारण्यात आले आहे. मात्र पोलीस भरतीच्या वेळेवरच त्या क्रीडा संकुलनामध्ये संबंधित अधिकाऱ्यांनी ग्राउंडवर ट्रॅक्टर फिरवल्याने विद्यार्थी आता सरावापासून वंचित राहत आहेत, तर काही विद्यार्थ्यांना दुखापत सुद्धा झाली आहे. या संदर्भात विद्यार्थ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली असता अधिकाऱ्यांनी त्याच विद्यार्थ्यांना शासकीय कामात अडथळा निर्माण केल्यास तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी धमकी सुद्धा दिली आहे. मात्र ज्या विद्यार्थ्यांकरिता क्रीडा संकुल हे शासनाच्या वतीने उभारण्यात आले आहे, त्याच विद्यार्थ्यांना मात्र कुठलाही फायदा होत नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी आज तहसीलदारांना निवेदन देऊन संबंधित क्रीडा संकुलन मधील ग्राउंडवर ट्रॅक्टरने जे नादुरुस्त काम केले आहे ते तात्काळ दुरुस्त करावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. त्यामुळे आता प्रशासकीय अधिकारी विद्यार्थ्यांच्या निवेदनाची दखल घेणार का हे पाहणे योग्य ठरणार आहे. विशेष म्हणजे या क्रीडा संकुलनाचे अध्यक्ष हे स्थानिक आमदार आहेत. त्यामुळे आमदार महोदय सुद्धा या विद्यार्थ्यांच्या गंभीर बाबींकडे लक्ष देणार का असा प्रश्न विद्यार्थ्यांनी उपस्थित केला आहे.
आता तुम्हाला माहीत असेल की महाराष्ट्र शासनाने गृह विभागाने पोलीस भरतीची 2023-24साठी 17,000 पदांची भरती जाहीर केली आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी ही फार मोठी सुवर्णसंधी असते. ग्रामीण भागातला प्रत्येक विद्यार्थी हा पोलीस भरतीची अहोरात्र मेहनत करत असतो. आपल्या दर्यापूर तालुक्याचा विचार जर केला तर दर्यापूर तालुक्यामध्ये ग्रामीण आणि शहरी मिळून एक तालुका क्रीडा संकुल नावाचं एकमेव ग्राउंड आहे, ज्यावर विद्यार्थी भरतीची तयारी करत होते. सकाळ आणि संध्याकाळ दिवस अहोरात्र मुलं भरती तयारी करत होते. पण ऐन भरतीच्या तोंडावर शासनाने मैदान दुरुस्तीच्या नावासाठी मैदानावर ट्रॅक्टर आणला होता. तेव्हा विद्यार्थ्यांनी त्यास अडवण्याचा प्रयत्न केला, पण शासकीय कामात अडथळा निर्माण करू नका असं विद्यार्थ्यांना सांगण्यात आलं आणि ग्राउंड जे चांगल्या सुव्यवस्थित स्थितीत होतं ते पूर्ण उकरून त्याच्यावर माती टाकून ते असमतोल केलं, ज्यामध्ये अचानक कुठं खड्डा तयार होतो तर कुठं उंचवटा तयार होतो. यामुळे विद्यार्थ्यांना सराव करताना पायाला इजा झाली. भरपूर असे 5-6 विद्यार्थी आहे की ज्यांच्या पायाला इजा झाली. आता यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात अशी भीती निर्माण झाली की आपल्याला इजा झाली तर आपण भरतीपासून वंचित राहू आणि यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात एक धास्ती निर्माण झाली. आज आम्ही इथं तहसील साहेबांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो की जे सुव्यवस्थित ग्राउंड होतं ते तुम्ही विनाकारण दुरुस्तीसाठी घेतलं आणि ते खराब केलं, ते पूर्ण 2-4 दिवसामध्ये सुव्यवस्थित तयार करून द्यावं. आणि जिच्या असुविधा आहेत, म्हणजे ज्यामध्ये मुलींना टॉयलेटची व्यवस्था नाही आहे, मुलांना टॉयलेटची व्यवस्था नाही आहे, पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था नाही आहे, या मूलभूत व्यवस्थेकडे दुर्लक्ष करून विनाकारण ते ग्राउंड उखारण्यात आलं आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळण्याचा हा प्रयत्न झालेला आहे. आणि भरती काही फार दूर नाही आहे, एका 6 जूनपासून आता भरतीची मैदानी चाचणी सुरू होणार आहे. त्याआधी शासनाने वैयक्तिक लक्ष घालून हे मैदान लवकरात लवकर सुव्यवस्थित स्थितीत करून द्यावं अशी या सर्व दर्यापूर तालुक्यातल्या पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनीकडून अशी मागणी होती.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.